नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, सीटेटने आज आन्सर की पा प्रसिद्ध केले आहे पा पहिले आन्सर की आणि त्या आन्सर की अनुसार पेपर दोन पंधरा डिसेंबर रोजी जो काय पा पेपर दुसरा झालेला होता, तर त्या पेपर दुसऱ्यामधील मराठी भाषेमधील एक्क्याण्णव ते एकशे पन्नास क्रमांकाच्या म्हणजे भाषा पहिली मराठी, भाषा दुसरी मराठी यामधील प्रश्नांची उत्तरे आपण या ठिकाणी पा चेक करणार आहोत. एक्क्याण्णव ते नव्याण्णव क्रमांकाच्या प्रश्नासाठी घर म्हणजे माणसाचं कुटुंबाचं प्रतिबिंब हा उतार आला होता. आता तुमचा कोड कोणता असेल त्याप्रमाणे या ठिकाणी तुमची उत्तरे, फक्त मी ऑप्शन या ठिकाणी बरोबर सांगेल कोणता ऑप्शन आहे तो या ठिकाणी तुम्ही ऑप्शन बघायचा आहे जो या ठिकाणी तुमचं उत्तर पा बरोबर असेल. माणसाच्या जगण्याला कशामुळे अर्थ प्राप्त होतो तो पा घर. नंतर माणसाचा बुरखा गळून पडतो म्हणजे काय, तर त्याचा खरा चेहरा समोर येतो, तर हे उत्तर या ठिकाणी पा बरोबर आहे. पशुपक्षी हे अन्नपानाच्या शोधात फिरतात आणि तिथेच वास्तव्य करतात. अधोरेखित शब्द काय आहे, तर याचं उत्तर पा उभयान्वयी अव्यय पा दिलेला आहे. आता या ठिकाणी बघा प्रत्यक्षात काय जाईल पा या प्रश्नाच्या बाबतीमध्ये की या ठिकाणी अधोरेखित शब्द पा कोणताच नाही. आता या ठिकाणी टेक्निकली याच्यामध्ये पण मिस्टेक आहे की याच्यामध्ये आणि हा जो शब्द आहे पा अधोरेखित असायला पाहिजे होता, परंतु या ठिकाणी बघा तुम्ही जे बाकीचे जे शब्द बघितले तर त्या ठिकाणी पा सरळ दिसतील आणि हा शब्द पा तिरका दिसेल म्हणजे पा इटॅलिक मध्ये आहे. आता या ठिकाणी अधोरेखित असायला पाहिजे होतं, त्यामुळे हा जो प्रश्न आहे हा प्रश्न या ठिकाणी पा शंभर टक्के कॅन्सल होईल फायनल आन्सर कीच्या वेळेस. आणि जर या ठिकाणी तुम्हाला वाटत असेल की या प्रश्नावरती आम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचंय तर तुम्ही या ठिकाणी याच्यावरती ऑब्जेक्शन घेऊ शकता, कारण माझ्या माहितीप्रमाणे बऱ्याच जणांची या प्रश्नाच्या बाबतीमध्ये पा गफलत झाली असावी, कारण पा अधोरेखित शब्द याच्यामध्ये नसल्यामुळे तर हा प्रश्न या ठिकाणी पा शंभर टक्के कॅन्सल होईल जर या ठिकाणी तुम्ही ऑब्जेक्शन घेतलं तर. आणि जर या ठिकाणी ऑब्जेक्शन कोणीच नाही घेतलं, त्यांच्या लक्षात जर आलं नाही तर या ठिकाणी हा प्रश्न आहे तसाच राहील, म्हणजे हा कॅन्सल होणार नाही, हेही तुम्हाला मी सांगतो. त्यामुळे जर तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचं असेल, एक मार्क तुम्हाला जर कमी पडत असेल तरच ऑब्जेक्शन घ्या, आणि जर समजा तुम्हाला तीन चार मार्क पाक कमी पडत असतील तर मात्र या प्रश्नावरती तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ नका, म्हणजे ज्याला एक मार्क कमी पडत असेल तर त्याने ऑब्जेक्शन या ठिकाणी घ्यावं. ठीक आहे. तर घर म्हणजे डॅश डॅश पुढीलपैकी कोणतं विधान चुकीचं आहे, पहा माणसाच्या गरजांचे विरोधक. पुढे निसर्गाला प्रत्येक प्राणी कळपात राहतो, निसर्गातला प्रत्येक प्राणी कळपात राहतो, यातील समूहवाचक नाम कोणतं पहा कळप. पुढील घर पुढीलपैकी काय देत नाही पहा संपत्ती देत नाही. घराला घराला कशामुळे चेहरा प्राप्त होतो तो माणसाच्या स्वभावामुळे, तो घरात आणून ठेवतो. अधोरेखित काय आहे पहा संयुक्त क्रियापद. उतार्याप्रमाणे पुढीलपैकी कोणती बाब घराला लागू होत नाही, तर याचं उत्तर पहा सामूहिक. तर याचं उत्तर आहे पहा सामूहिक, ऑप्शन क्रमांक तीन. पुढीलपैकी कविता पहा हिरवे हिरवे गार गालीचे. आता यामध्ये सुद्धा पहा बऱ्याच जणांनी या ठिकाणी उत्तराबाबतीमध्ये थोडंसं ज्यावेळेस मी संभाव्य उत्तर सांगितली त्यावेळेस पहा थोडी शंका व्यक्त केली होती. पहिला प्रश्न छान माझी सोनुकली, असे फुलराणीला कोण म्हणाले? तर बघा वारा, ऑप्शन क्रमांक दोन. बरेच जण पा आई म्हणाली असं म्हणत होते. लक्षात ठेवा वारा या ठिकाणी याचं उत्तर पहा बरोबर येतं, कारण याच्यामध्ये बघा की पुरा विनोदी संध्यावात, वात म्हणजे काय पा वारा, आणि या ठिकाणी मग तोच एकदा हसत आला चुंबून म्हणाले म्हणे फुलराणीला, म्हणजे वारा म्हणाला, हे उत्तर या ठिकाणी पहा करेक्ट आहे. नंतर संध्याकाळी हळूच कोण डोकावून बघत आहे, आता याचं उत्तर मात्र या ठिकाणी माझं चुकीचं होतं, मी फुलराणी सॉरी वारा म्हटलं होतं, परंतु याचं उत्तर पहा सूर्य हे करेक्ट आहे पहा, अगदी पहा करेक्ट आहे याचं उत्तर ऑप्शन क्रमांक चार. झोके घ्यावे गावी गाणी या ओळीतील अधोरेखित शब्दांचे व्याकरण ओळखा पहा, क्रियापद येते. अव्याज या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द कोणता पहा प्रेमळ आहे. फुलराणीच्या संदर्भात कवीने वापरलेला प्रणय चंचला, प्रणय चंचला या शब्द हा शब्द काय आहे पहा विशेषण. आईच्या मांडीवर बसून या ओळीतून कवी फुलराणीबद्दल काय सुचवत नाही, तर पहा फुलराणीचा हट्टी स्वभाव. त्यानंतर कविता आणि उत्तर प्रश्नांची उत्तरे आपण बघितली. आता पहा अध्यापन शास्त्राच्या प्रश्नांची उत्तरे बघा. भाषा शिक्षण हे फक्त सॉरी भाषा शिक्षणाच्या संदर्भात पुढीलपैकी कोणतं विधान योग्य आहे? तर योग्य विधान ऑप्शन क्रमांक दोन, भाषा शिक्षणाला मुद्रित संपन्न वातावरणात वेग मिळतो. रडणे, हुंकारणे, बडबडणे ही सर्व कोणत्या स्तराच्या भाषिक विकासाची लक्षणे आहेत? तर पूर्वभाषिक प्री लँग्विस्टिक. गर्वित वर्गात आपल्या मित्रांसोबत हिंदीत गप्पा मारत होता, जेव्हा त्याच्या शिक्षकांनी हाक दिली तेव्हा त्याने इंग्रजीत उत्तर दिले, हे कशाचं उदाहरण आहे? तर हे उदाहरण ऑप्शन क्रमांक चार भाषा बदल. नंतर प्रत्येक अभ्यासक्रमात शिक्षणाचं फलित आउटकम्स याचा उल्लेख असतो, याचा अर्थ काय आहे? आता या प्रश्नाच्या बाबतीमध्ये सुद्धा पहा माझं डाऊट आहे, म्हणजे उत्तरा बाबतीमध्ये याचं उत्तर पहा शिक्षकाच्या शिक्षण पद्धतीत बदल हे उत्तर दिलेलं आहे, परंतु प्रत्येक अभ्यासक्रमात म्हटलंय आणि शिक्षणाचं फलित म्हणजे आउटकम याचा उल्लेख असतो, याचा अर्थ काय होतो? तर याचं उत्तर पहा वर्गातील मुलांच्या वर्तनात होणारे बदल हा या ठिकाणी याचं उत्तर अपेक्षित होतं, परंतु ऑप्शन क्रमांक चार हे उत्तर दिलंय. आता जर खालचा प्रश्न तुम्ही बघितला की प्रत्येक अभ्यासक्रम शिक्षणाचं फलित यावर भाष्य करते, शिक्षणाचं फलित म्हणजे काय? तर याचं उत्तर पहा हे बरोबर दिलंय की विद्यार्थ्यांच्या वर्तन व्यवहारातील परिवर्तन, परंतु आउट शिक्षणाचं फलित इथं सुद्धा पहा शिक्षणाचं फलितच आहे आणि इथं सुद्धा शिक्षणाचं फलितच आहे, त्यामुळं याच्यामध्ये दोन उत्तरामध्ये या ठिकाणी इथंच कन्फ्युजन झालेलं आहे. याच्यामध्ये शिक्षणा शिक्षकाच्या शिक्षण पद्धतीमध्ये बदल म्हटलेला आहे आणि या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी करेक्ट दिलेला आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक जो काय प्रश्न क्रमांक एकशे नऊ आहे तर तो सुद्धा या ठिकाणी कॅन्सल होऊ शकतो जर ऑप्शन घेतलं तर. त्यानंतर तुमच्या किंवा या ठिकाणी जर त्यांनी हा प्रश्न बघितला तर हा प्रश्न या ठिकाणी रद्द होऊ शकतो, याचे सर्वांना मार्क पण मिळू शकतात. पुढं तुमच्या फोनमधील संपर्क सूचीत एक नंबर शोधणे हे कशाचं उदाहरण येईल पहा निहाळणे स्कॅनिंगचं. पुढं विद्यार्थ्यांना नवीन शब्दाचा अर्थ पाठ करायला लावण्याऐवजी त्यांना नवीन शब्द संदर्भ समजावून देणं म्हणजे काय, तर शब्द नीट समजून घ्यायला मदत करणं, ऑप्शन क्रमांक दोन. अशा प्रकारचं लेखन ज्यात लेखक स्वतः त्यातील पात्र बनतो, काही वेळा नसतोही आणि निवेदन करतो, याला काय म्हणतात? याला कथन म्हणतात, ऑप्शन क्रमांक चार.
तुम्हाला तुमच्या वर्गातील जास्तीत जास्त मुलांना सहभागी करून घ्यायचं आहे, यासाठी तुम्ही कोणत्या पद्धतीचा अवलंब कराल? तर चर्चा. एक श्रोता ऐकताना विशिष्ट माहिती संबंध शब्द शब्दक्रमांची पद्धत ऐकतो, या प्रकारच्या ऐकण्याला काय म्हणतात? तर पहा हृदोगामी प्रक्रिया. कथेचा अभ्यास करताना पुढीलपैकी कोणती बाब वाचनादरम्यान उपक्रम ठरू शकते? तर विद्यार्थी जोडीने परस्पर वाचतात. नंतर एक वर्गात तुम्ही प्रश्न न विचारता विद्यार्थ्यांना एक लहानसा मजकूर देऊन त्यांना प्रश्न तयार करायला सांगता. तुमच्या कृतीचं उद्दिष्ट कोणतं असेल तर तुमच्या विद्यार्थ्यांची विश्लेषण करण्याची क्षमता आणि कल्पकता विकसित करणं. भाषा मूल्यमापनाचं उद्दिष्ट म्हणजे काय? तर विद्यार्थ्यांचे भाषा प्रभुत्व पाहणं. शैक्षणिक साधनांच्या उपयोगाचं उद्दिष्ट म्हणजे काय? तर विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक कामगिरीत सुधारणा करणं. आणि शेवटी तुमची एक विद्यार्थिनी तिचे आवडते पुस्तक घेते आणि चित्रांच्या मदतीने इतरांना सांगते म्हणजे काय? तर उदीयमान वाचन अवस्था. तर या ठिकाणी जी काही मी प्रश्नांची उत्तरे सांगितली होती, दोन तीन प्रश्नांची उत्तरे फक्त या ठिकाणी चुकले, बाकीची सगळ्या प्रश्नांची उत्तरे करेक्ट आलेली आहे. नंतर या ठिकाणी दुसरी भाषा एकशे एकवीस ते एकशे अठ्ठावीस क्रमांकाच्या प्रश्नांची उत्तरे बघा. लेखिकेला पावसाबरोबरच आणखी कोणत्या गोष्टीचं आकर्षण वाटते? तर पहा घुबडाचा आवाज. घुबड घुमायला लागल्यावर लेखिकेची जी परिस्थिती होत असे त्यातील चुकीची गोष्ट कोणती? तर आनंदाने नाचायला लागणे. रात्रीची निरव शांतता कशामुळे पा भंग पावायची? पा डोबीच्या धबधब्यामुळे. तर हे याच्या ठिकाणी उत्तर पा अगदी बरोबर आहे, ऑप्शन क्रमांक एक. नंतर प्रश्न पुढचा आहे पा, पुढील एकवचनी अनेकवचनी शब्दजोडीपैकी चुकीचा पर्याय कोणता? पा खडक खडके. अज्ञात विश्वात निघून जात असे, जात असे अधोरेखित काय पा संयुक्त क्रियापद. विवर या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द ओळखा पा ओढा. ओढ्याच्या पलीकडे वडाचं खूप मोठं झाड आहे. वाक्यातील अव्यय कोणतं? पा पलीकडे. मध्यरात्री घुबड कशावर बसून घुमत असे? तर वडाच्या झाडावरती. नंतर एकशे एकोणतीस ते एकशे पस्तीस क्रमांकाच्या प्रश्नांची उत्तरे बघूया. विरह बघा एकशे एकोणतीस विरह वेदनेने विद्ध जायला करुणार्थ असे लेखकाने कोणाचं वर्णन केलंय? पा यक्षाचं. लेखकाने सम्राटाच्या राजसिंहासनाची उपमा कोणाला दिली आहे? पा टेकडीला. श्रावणाच्या अस्तित्वाची आठवण करून देत होती यातील अधोरेखित काय पा संयुक्त क्रियापद. अशी झोकात उभी होती की तिला ओलांडून मला पुढे जावेना. अधोरेखित यातील अधोरेखित शब्द पा की काय पा विकल्पबोधक. मावळतीचे सूर्यकिरण कोण झेलत होते? पा दरड. लेखकाला श्रवणाचे अस्तित्व कशामुळे जाणवत होते? तर ओलसर प्रसन्नतेमुळे. पुढीलपैकी कोणता शब्द उतार्यातून काहूर या शब्दाचा अर्थ देतो नाही? तर आनंद. लेखनाच्या विविध अवस्था, त्या ठिकाणी हे उत्तरावरच्या प्रश्नाची उत्तरे झाली. खाली अध्यापन शास्त्राची उत्तरे बघूया. लेखनाच्या विविध अवस्था किंवा टप्पे समजून घे लेखन शिकणे म्हणजे काय? पहा लेखनाच्या प्रक्रियेचं धोरण याचं उत्तर येईल. पुढे विद्यार्थ्यांच्या संभाषण कौशल्याचं मूल्यांकन करण्यासाठी पुढीलपैकी कोणती मूल्यांकन पद्धती अधिक उपयुक्त ठरेल? तर नाटकात भूमिका अभिनय करणं. तर ऑप्शन क्रमांक दोन याचं पहा करेक्ट उत्तर दिलेलं आहे. पुढे चॉम्स्कीच्या मते माणसाकडे भाषा विकसित करण्यासाठी डॅश डॅश असते, जैविक कल. अगदी आरंभीच्या अवस्थेपासून शाळेत बहुभाषिकतेचे धोरण स्वीकारल्याने पुढीलपैकी कोणत्या गोष्टीवरती आळा घालता येईल? तर या प्रश्नाचं उत्तर पहा, एखाद्याची त्याची भाषा लुप्त होणे याला आळा घालता येईल असं पण म्हटलेलं आहे. आता या ठिकाणी बघा, याचं जे उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक चार मी हे पहा दिलेलं होतं, सुमार संभाषण कौशल्य. परंतु याचं उत्तर ऑप्शन क्रमांक तीन हे दिलेलं आहे की लुप्त भाषा होत होत होणार नाही, तर यासाठी या ठिकाणी ही आळा घालते. तर ऑप्शन क्रमांक तीन हे पहा करेक्ट उत्तर पहा दिलेलं आहे. नवीन पाठाची सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही विद्यार्थ्यांना तरतरीत होण्यासाठी गमती जमतीच्या गोष्टी करायला लावता. हे करण्याचं कारण विद्यार्थ्यांना वर्गासाठी प्रेरित करणं. अध्ययनाचा सिद्धांत म्हणून विधेयकतावाद मन काय मानतं? तर शिकणे ही एक सामाजिक गुंफण आहे. अनेकदा माणसे एकाच वाक्यात अनेक भाषांचे घटक गुंफतात. तर असं करणं म्हणजे काय पहा भाषा मिश्रण. पुढे विद्यार्थ्यांना अनेकदा भाषेच्या वैशिष्ट्यपूर्ण उच्चार नियमामुळे बोलण्यात अडचण येते. या अडचणीवरती मात करण्यासाठी कोणता उपाय उपयुक्त आहे? पहा खेळ सदृश उपक्रम करणं, ज्यातून वर्गात मौखिक संभाषण करावे लागेल. कादं कादंबरी वाचणे हे कशाचं उदाहरण आहे? पहा विस्तृत वाचनाचं. पुढे निबंधात अवतरण वापरणं याचे प्राथमिक उद्दिष्ट कोणते? आता बघा या प्रश्नाची उत्तरे पहा दोन दिलेली आहे. त्यामुळं या ठिकाणी जर तुमचं उत्तर ऑप्शन क्रमांक एक असेल की निबंधाची शैली, तरीही तुमचं उत्तर बरोबर आहे. ऑप्शन क्रमांक तीन लेखकाचा दृष्टिकोन मांडणे हे तुमचं उत्तर असेल तरीही तुमचं उत्तर पहा बरोबर आहे. या ठिकाणी एक आणि तीन या ऑप्शन पैकी कोणताही एक ऑप्शन तुमचा गोल असेल तर तुमची उत्तर या ठिकाणी बरोबर असतील. पुढे इयत्ता आठवीची शिक्षिका विद्यार्थ्यांना एक लेख देते. या लेखकाचा दर्जा त्याच्या पातळीपेक्षा किंचित वरचा आहे. विद्यार्थ्यांनी त्या संबंधाने अनेक उपक्रम करायचे आहेत. या उपक्रमाला काय म्हणता येईल? पहा आकलनीय आदान. व्याकरणाचे शिक्षण प्रामुख्याने कोणत्या बाबतीत उपयुक्त ठरते? तर अचूकता. व्याकरण शिक्षणाचं उद्दिष्ट म्हणजे विद्यार्थ्यांना संभाषण करण्यास प्रवृत्त करणं. पुढीलपैकी कोणती कृती या उद्दिष्टांशी सुसंगत नाही? तर विद्यार्थ्यांचे व्याकरणाच्या प्रत्येक घटकावरती प्रभुत्व असणं याच्याशी ही सुसंगत नसते. वाचनात शब्दार्थ मीमांसा संकेत मदतरूप ठरतात, अर्थ लावण्याच्या प्रक्रियेला मदतरूप ठरते. पुढं भाषा अध्ययन अध्यापनाची कोणती पद्धत असे मानते की भाषा ही एक सवय आहे? तर याला पहा श्रव्य भाषिकता असं पहा म्हटलं जातं. ऑप्शन क्रमांक चार श्रव्य भाषिकता. तर अशा पद्धतीने पंधरा डिसेंबर रोजीच्या पाच सीटेट पेपर दोन मधील भाषा पहिली मराठी आणि भाषा दुसरी मराठी यामधील प्रश्न क्रमांक एक्क्याण्णव ते एकशे पन्नास क्रमांकाच्या प्रश्नाची उत्तरे आपण आन्सर की अनुसार बघितलेली आहेत. आता या ठिकाणी बघा यामध्ये जे फायनल आन्सर की लागते, रिझल्ट लागतो, त्याच्यामध्ये एक दोन मार्काचा फरक होऊ शकतो. काही प्रश्न या ठिकाणी ते परत चेक करतात त्यावेळेस रद्द होऊ शकतात, त्यामुळे पहा एक दोन मार्क तुमचे कमी जास्त होऊ शकतात. म्हणजे सर्व संपूर्ण विषयामधून तर या ठिकाणी जर तुम्हाला एखादा मार्क पहा कमी होत असेल त्या ठिकाणी आपण म्हणूया की एखादा मार्क तुमचा वाढू शकतो किंवा एखादा पहा कमीही होऊ शकतो. त्याच्यामुळे पहा फायनल आन्सर की येईपर्यंत पहा वाट बघा की या ठिकाणी तुमचा रिझल्ट येतोय किंवा या ठिकाणी एखाद्या मार्कामुळे पहा जातोय. तर पहा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सीटेटच्या तयारीसाठी प्रॉपर गाईडसाठी हा चॅनल तुम्ही जर सबस्क्राईब पहा केलेला नसेल तर पहा चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत पहा शेअर करा. नक्कीच अशा विद्यार्थ्यांना फायदा होईल की जे विद्यार्थी आपला चॅनल पहा फॉलो करतील शंभर टक्के त्यांना मराठी विषयामध्ये इतर विषयांमध्ये चांगले मार्क पहा मिळतील. भेटू आपण पुढील व्हिडिओमधून, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.